Smart Ahmednagar News.
Jamkhed तालुक्यातील बावी या गावातील उजनी नदीतून कुंटेफळ तलावात जाणाऱ्या पाईपलाईनला माईजळगाव येथे आउटलेट करून ते पाणी पाटोदा तालुका जामखेड येथे नदीमध्ये सोडण्याबाबत असे निवेदन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे देण्याबाबत जामखेड तालुक्याचे माजी उपसभापती, पंचायत समिती अंकुश ढवळे यांच्या पत्राद्वारे निवेदन देण्यात आले. कुंटेफळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील उजनी नदीतून पाईपलाईन टाकण्याचे काम चालू आहे, तरी कर्जत तालुक्यातील माहिजळगाव येथे जात आहे. तेथे एक आउटलेट पॉईंट काढून ती पाईपलाईन जामखेड तालुका पाटोदा येथील नदीमध्ये सोडण्यात यावी. हे सोडल्यानंतर पाटोदा, सांगवी, खामगाव, भवरवाडी, वंजारवाडी, डिसलेवाडी, धानोरा, अरणगाव, फकराबाद, बावी, पिंपरखेड, हसनाबाद, गिरवली, कवडगाव, चोंडी, हळगाव, जवळा या जामखेड तालुक्यातील 17 गावांना फायदा होईल, असे करण अंकुश ढवळे आज बावी येथे बोलताना म्हणाले. आपला तालुका सतत दुष्काळी आहे. बहुतांश गावांना याचा फायदा होईल. लवकरच हे काम मार्गी लावू. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.